नवव्या मजल्यावरून मजूर खाली पडून गंभीर जखमी झाल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. जखमी मजुराचं नाव अब्दुल कलाम, वय वर्ष एकवीस असं आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर तीन येथील हिल्ट्रॉन टॉवरमधील ही घटना असून मजुराचा हात, पाय तसेच डोक्यावर गंभीर मार लागल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान कुठल्याही प्रकारची सुरक्षिततेचं उपकरण उपलब्ध नसल्याने ही घटना घडली आहे. तसेच ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. उल्हासनगरमध्ये मोठमोठ्या इमारतीचं बांधकाम सुरू असून या इमारतींवर कोणत्याही प्रकारची सुरक्षितता नसल्याने अपघात होण्याचे प्रमाणही वाढलेत. दरम्यान उल्हासनगर कॅम्प नंबर तीन फॉरवर्ड लेन परिसरात हिल्ट्रॉन या इमारतीचं बांधकाम सुरू असून हा बांधकाम जवळपास अंतिम टप्प्यात आहे. सध्या या इमारतीवर प्लास्टर काम सुरू आहे. हा प्लास्टर काम सुरू असताना एक तरुण मजूर नवव्या मजल्यावरून खाली पडून गंभीर जखमी झाला आहे. यामध्ये तरुणाच्या हाताला, पायाला तसेच डोक्याला गंभीर मार लागला असून त्याला उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अब्दुल कलाम असं तरुणाचं नाव असून तो एकवीस वर्षाचा आहे. तर ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडला असून इमारतीवर कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणत्याही प्रकारची उपाययोजना नसल्याने ही घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दरम्यान बिल्डर आणि ठेकेदाराविरोधात मध्यवर्ती पोलीस काय कारवाई करतात हे बघावं लागेल. तर या अपघातामुळे पुन्हा एकदा मजुरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.